जीवनात उशिरा मान सन्मान पैसा मिळण्याचे चिन्ह हातावर कोणते असतात, तर याच आपण आजच्या व्हिडिओवर बोलणार आहोत. तर व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर देखील फॉलो करा, हे सगळं फ्री आहे. तरी जीवनात हा तळहात आहे, इथून वरती ज्या रेषा जाणाऱ्या असतात तर ते जीवनामध्ये 45 ते 40-45 नंतर यश, पैसा माणसाच्या जीवनात येतो. आणि ही वरती बोटांखाली जी हृदय रेषा आहे तिथून वर जर रेषा असेल शनी पर्वतावर, म्हणजे ह्या मधल्या बोटाच्या खालीपर्यंत पर्वतावर रेषा जर गेलेली असेल फक्त त्या रेषेच्या वर, म्हणजे बोटांच्या खाली जी हृदय रेषा आहे त्या रेषेच्या वर जर रेषा गेली असेल तर अशा व्यक्तींना 50-55च्या दरम्यान जीवनात यश, मान सन्मान, पैसा मिळतो. सूर्यबोटाच्या तसंच आहे, जर खालून मध्यपासून गेली असेल तर मगाशी सांगितलेल्या वयापर्यंत 45पर्यंत पैसा, मान सन्मान मिळतो. सूर्यरेषा असेल हृदय पर्वताच्या हृदय रेषेच्या वरती ह्या बोटाच्या खाली जर असेल तर ती सूर्यरेषा असते, सूर्यबोट, सूर्याचं बोट म्हटलं जातं याला. तर ह्या रेषे गेलेली असेल तर 55-50पर्यंत माणसाच्या जीवनात पैसा येतो. तरी तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटेचं बटन नक्की दाबा. जर प्रथमच व्हिडिओ पाहत असाल चॅनलवर तर सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.